मल्हारीचे नाम, दयाळाचे नाम,
हो, आर्गनचा आवाज कमी थोडा.
नाम दयाळाचे नाम, आवाज बारीक करा.
मल्हारीचे नाम दयाळाचे नाम, मल्हारीचे नाम दयाळाचे नाम, मल्हारीचे नाम दयाळाचे नाम, मल्हारीचे नाम दयाळाचे नाम,
मल्हारीचे नाम खंडोबाचे नाम, आवडीने खंडोबाचे नाम,
मल्हारीचे नाम दयाळाचे नाम, गावावडील मल्हारीचे नाम.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
म्हणा, हरिमुखे म्हणा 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 हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
साईनाथ तेरे हजारो हात, साई बाबा तेरे हजारो साईनाथ तेरे हजारो हात, साई बाबा तेरे हजारो हात.
हात,
आले मारतंड मल्हारिया, मल्हारी भक्त कैवारी, घोड्यावर स्वार खंडा
घेऊन करी हेजी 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 रडाजी दिया,
घोड्यावर स्वार खंडा घेऊन करी
हेजी हेजिया हेजी रडाजी दिया.
मनी मल्ल दैत्य मातले मनी मल्ल दैत्य मातले महाबळीवंत कोटडे पठारी वास
निश्चिंत हेजी हेजिया हेजी रदाजी दिया
कोड्याकडे पठारी वास कर्याने चिंत
हेजी हेजिया हेजी रदाजी दिया
आस पास बारा योजना आस पास बारा योजना फेऱ्या घालीत तो बाळ ब्राह्मण कौसून मार्य त्वरित
हेजी हेजिया हेजी रदाजी दिया
तोर्य बाळ ब्राह्मण कौसून मार्य त्वरित कमी कर
हेजी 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 रदाजी दिया
मनी मल्ल नाव ऐकता अंगात कमी राहू, कमी वाढू नको, कमी राहू. मनी मल्ल नाव ऐकता धासत भारी हरिहर नवस
करती अवघ्या नारी हेजी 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 रदाजी दिया
हरिहर नवस करती अवघ्या नारी.
हेजी
वाढू नको बरं का.
हेजी रदाजी दिया.
पहा, जेजूरगडाला पूर्वीला काही खंडेराय नव्हते.
बर
त्या ठिकाणी कोण होतं? मणी आणि मल्ल दैत्य. मणी मल्ल दैत्याने भगवंताची सेवा केली आणि असा वर मागितला होता काय की देवा अख्ख्या जगात आम्हाला कोणी मारलं नाही पाहिजे.
बर काय बर हा हा
देवाने सांगितलं ठीक आहे, जो कोणी पिवळ्याचा अवतार धरील तो तुमचं खंडन करील, दुसरा कोणी मारणार नाही, देवाचा आशीर्वाद मिळाला.
हा हा बर मारू शकणार नाही.
मग ते मणी मल्ल दैत्य मातले, काही ब्राह्मणांची हत्या करू लागले, ऋषी मुनींचा छळ करू लागले, गाया कापून होमामध्ये टाकू लागले.
बर
हा धर्मपुत्र सप्त ऋषी होते पूर्वीला त्या ठिकाणी.
हा हा
त्या ऋषींच्या आश्रमा मारले, मुला पत्नीचा खेळ केला, यज्ञाचा उद्ध्वंस केला. ऋषी मुनी रडू लागले. तेहतीस कोटी देवामध्ये कोणाला आवरायला तयार नाही. देवाचा राजा म्हणे इंद्र, चला इंद्राकडं. इंद्रदेवाकडे गेले.
बर
इंद्रदेवाने सांगितलं माझ्याच्यानं हे दैत्य मरणार नाही. जगाचा पालन हलन करणारा विष्णू भगवंत, त्याला म्हणले विष्णू देवाकडं.
बर विष्णू देवाकडे
वैकुंठाला गेले. विष्णू देवाने सांगितलं माझ्याच्यानं सुद्धा दैत्य मरणार नाही.
बर
महादेवाशिवाय पर्यायच नाही म्हणले.
हा हा
मग साऱ्या देवाधिदेव महादेव भगवान शंकराने अवतार धरला कसा?
कसा बर?
मग करुणे पिवळा पोशाख मग करून पिवळा पोशाख पदर विणला, मोत्याची पगडी
वर तुरा खवीला हेरी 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 रदाजी दिया
मोत्याची पगडी वर तुरा खविला.
हेरी हेरिया हेरी रदाजी दिया.
मार्तंड भैरवचं रूप घेतलं, गुडघ्यापासून खाली हळद लावली, कोपरापासून पुढे हळद लावली. बघा मार्तंड भैरव झाले. मग देवानं दैत्य मारला कसा?
कसा बरे
सवयी मारिला दैत्य, सवयी मारिला दैत्य विध मांडले, शंभान खर्ग विजय खंड.
तुझे खंड येऊली हेरी हेरिया हेरी रदाजी दिया
आवाज बारीक आलो, विको कमी राहू दे, मावाला थोडा कमी. शंभान विजय खंड विजय रणबीला, थोडा कमी राहू दे माय, विको कमी राहू दे, स्पष्ट आवाज
हेरी हेरिया हेरी रदाजी दिया.
लई नको वाढू, मा आवाज कमी फक्त विको कमी राहू दे, फक्त शब्द कळले पाहिजे. हा अशी फक्त मंजूळ आवाज, हा शब्द कळले पाहिजे. हॅलो हॅलो, विको कमी करा, आवाज दे थोडा.
आवाज द्या त्यांना, फक्त इको कमी करा त्यांचा.
हॅलो थोडा हॅलो. बघा हातामध्ये खरगा घेतलं, दैत्याचं खंडन केलं, म्हणून खंडेराव नाव पावलं.
बर हा हा
मणी आणि मल्ल दैत्यांचं हरण केलं अंगाचा, म्हणून या देवाचं नाव मल्हारी पावलं.
ओके हा हा बर
असा मल्हार. म्हणून त्या दिवशी महिमा गावात एवढी थोडी.
हा हा
देवाने दैत्य मारले चंपा षष्टीच्या काळामध्ये.
हा हा
बघा चंपा षष्टीच्या काळामध्ये सहा दिवस युद्ध चाललं होतं. बघा
बर
मग एक एक दिवशी एक एक दैत्य मारला. बघा मग निर्दज होज उल्कामुख असे चार दिवस चार मारले. शेवटच्या दिवशी बघा गणपती बाप्पाने एक एकट्या खंडोबा देवानं दैत्य मारले नाही बरं का.
बरोबर आहे.
तेहतीस कोटी देव त्या ठिकाणी बघा सप्त कोटी गण आले होते.
हा हा
सदा त्या आनंदाचा येळकोट का म्हणतो आपण, सप्त कोटी गण होते म्हणून शब्द त्याला यल म्हणतात नाही का, साताच्या आकड्याला यल म्हणतात, म्हणून येलकोट.
बर हा हा
आणि आनंदाचा, अहो त्याचं नाव घेतलं म्हणजे सदा आनंदच आहे, म्हणून सदा आनंदाचा येलकोट. सप्त कोटी सैन्य होतं म्हणून यल, तर येलकोट नाव झालेलं आहे. पहा आनंद झाला, तेहतीस कोटी देव नाचू लागले, गाऊ लागले. खंडेराव नवविधान खंडेराव नववी धन सपन पडले, दैत्याला कड्याच्या खाली
खाली गलवटून दिले हे दी हे दी हे दिरला दिदिया
दैत्याला कड्याच्या खाली गलोटून दिले.
हे दी हे दिया हे दिरला दिदिया.
बघा, कडे पठार नाव का पडलं? जेजुरीच्या गडाचं कडे पठार नाव का पडलं? जुन्या गडावरून देवानं दैत्य लोटून दिला, कडे लोट केला म्हणून कडे पठार नाव पडलं. गडाच्या पायथ्याशी देवाने येऊन दैत्य मारला, देवाला जय मिळाला, जय म्हणून देवाना गावाचं नाव जय जयवाडी ठेवलं होतं बरं का. जय जयवाडी. तिचं खरं नाव पहिलं जेजुरी नाही बरं का, तिचं खरं पहिलं नाव आहे कायापुरी. जशी इंद्राची इंद्रापुरी तशी या मणिमल्ल्या दैत्याची नगरी होती आणि तिचं नाव होतं कायापुरी बरं का.
बर हा हा कायापूर नगरिया.
पण देवाना दैत्य मारले, जय मिळालं म्हणून गावाचं नाव जय जयवाडी ठेवलं बरं का.
बर जय जयवाडी ठेवलं,
आणि जय जयवाडीच्या आपण भक्तांनी केली जेजुरी, है का.
जेजुरी केली बाबा
मग बघा, तिची म्हणे जेजुरी नाही खंडोबाची आणि पंढरी नाही त्या विठ्ठलाची.
विठ्ठलाची.
बघा, त्या पुंडलिक रायानं आई बापाची सेवा केली, एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, स्वतः पांडुरंग भेटायला आले.
बर हा हा बर
सांगितलं, थांबा देवा, आई बापाची सेवा चालू आहे, या विटेवर उभे राहा.
हा हा
मग काय ताकद असेल त्या आई बापाच्या भक्तीमध्ये?
बरे
बघा, आई बापासारखं दैवत नाही. कशाला जाता दूर आपल्या घरी पंढरपूर? चालतं बोलतं दैवत म्हणजे आई वडील असतात. आई वडिलाची जर सेवा केली ना, कोणत्या देवाला जायची गरज नाही, कोणत्या तीर्थाला जायची गरज नाही. माई बापा केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी, त्याला कुठंही जायची गरज नाही. सारे तीर्थ घरामध्ये, घरामध्ये आई आणि गोठ्यामध्ये गाई यांची जो सेवा करीन त्याला कधीच कमी नाही महाराज. म्हणून देव भक्ता करताना येत असते. आपण म्हणतो ना, पुंडलिका भेटी परब्रह्म आलेगा चरणी वाय भीमा जगाचा उद्धार.
उद्धारी जगा
तसेच जेजुरीच्या खंडेराया सुद्धा भक्ता करताना आलेले बरं का, भक्ता करताना. हा खंडेराय जर नसते आले, मनी मल्ले दैत्य जर नसते मारले, तर आपण काय जगत होतो.
हा हा
म्हणून आपण कोणी नसतो. आपल्या सगळ्या भक्तावरती उपकार असतील त्या खंडेरायाचे. भगवान शंकरांना मार्तंड रूप घेऊन दैत्य मारले, आनंद झाला, नाचू लागले. म्हणून काय सांगितलं पहा, गड काया ही जेजुरिया,
काय बरे
गडकाया ही जेजुरी केली रचना, नऊ लक्ष पायरी रोमावरी.
वरी दान येडी येडिया येदिरला दिदिया.
कोणची जेजुरी आपल्या जवळच बरं का, जेजुरी आपल्या जवळ जेजुरी. ही गड काया, ही कायापूर नगरी, ही काया. आणि नऊ लाख पायरी म्हणजे आपल्या अंगावरती जे केस आहे, रोम रोम नऊ लाख रोम आहे, म्हणून हे नऊ लाख पायरी बरं का. म्हणून गड काया ही जेजुरी केली रचना, नऊ लक्ष पायरी रोमावर जाना. म्हणून पहा अशी या देवाची महिमा गावात एवढी थोडी. म्हणून पुढं काय घडलेलं आहे?
काय बरं?
आदिशक्ती म्हाळसा नार, आदिशक्ती म्हाळसा नारग अर्धांगी, बानाई सुंदर शोभे दक्षिण द्वार,
दक्षिण द्वारी हेडी हेडिया येदिरला दिदिया.
बानाई सुंदर शोभे दक्षिण द्वारी.
येडी येडी येदिरला दिदिया.
आदिमा शक्ती पार्वता माता म्हणली होती, देवा तुम्ही अवतार बदलायला माझं काय? देवानं सांगितलं होतं नेवासा नगरी, कोणतं नेवासा तालुका, फार पुण्यवान नेवासा. त्याच नेवासा गावामध्ये पहा स्वतः ज्ञानेश्वर माऊलींनी मेलेला माणूस जिवंत केला, मेलेला माणूस जिवंत केला आणि त्याच्याकडून ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहून घेतला. असं ते पुण्यवान नेवासा. त्याच नेवासा गावामध्ये जगाचा पालन हलन करणारा स्वतः विष्णू भगवंत, त्या विष्णू देवानी मोहिनीचं रूप घेतलं.
हा हा बर
मोहिनीचं ज्या टायमाला समुद्र मंथन केलं, चौदा रत्न निघले, बाकीच्या रत्नाची वाटप झाली, राहिलं अमृत आणि मदिरा. देव म्हणायचे आम्हाला अमृत पाहिजे, दैत्य म्हणायचे आम्हाला अमृत. त्यावेळेस भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप घेतलं आणि देवांना अमृत पाजलं आणि दैत्यांना मदिरा दिली. असं ते पुण्यवान नेवासा. त्याच नेवासा गावामध्ये लिंगायत वाणी तिमशेट नावाचा, त्या वाण्याचं नाव काय? तिमशेट वाणी. फार माझा कट्टर भक्त आहे, त्याच्या पोटी मुलबाळ नाही. तू माणसाचा रूप घेऊन त्या नेवासा नगरीमध्ये जा, वाण्याच्या घरी प्रगट होय.
बर
हा, तुझी माझी भेट बारा वर्षानं होईल.
हा हा
जसं सीता मातेचं स्वयंवर झालं, जो कोणी धनुष्याला दोर लावीन त्याला सीता देऊ, तसं तुझं सुद्धा पुण्य राहील का जो कोणी वाघोबाच्या रूपामध्ये येईल, तलवारीचे पाच वार अंगावरती घेईन, रक्ताच्या ऐवजी भंडारा बाहेर पडून दाखवीन, असा भरतार करणे असं तुझं पुण्य राहीन.
बरे अंगावरती घेणार. बरे
मग मी वाघ्याच्या रूपात येईन आणि तुला परनून नेईन. पहा जटतली बाणगा बाणगंगा आपण म्हणतो ना, बानुबाई गंगेचा अवतार, पण नाही महाराज. बघा मार्तंड विजय ग्रंथामध्ये असं दाखवलेलं आहे की बानुबाई पहिली कोण होती? ती बानुबाई एक जया नावाची दासी होती, पार्वता माईची. पार्वता मातेची सखी होती जया दासी.
आणि त्या जयादासीला पहा त्या अवतारामध्ये वरदान दिलेलं आहे. पहा जयादासीने सांगितलं होतं पार्वता माईला, तुम्ही जशा महादेवाच्या एका मांडीवरती बसत्या तसं मला दुसऱ्या बाजूला मान मिळावा अशी माझी इच्छा आहे. तिने सांगितलं मी महादेवाला सांगन, विचारेन म्हणे महादेवाला, पण बा मावशी जन दरबार का नवऱ्याला जर काही गोष्ट मागायची असली ना कवा मागावा कवा नाही. ज्या टायमाला नवरा एकदम खुशीत असला का त्या टायमाला तुम्ही काही मागा देणार. देवाने कपासून आली होती. परमात्मा म्हणे पाहिजे मी महादेवाचा विचार घेईन. पहा एक दिवस भगवान शंकर माता पार्वता आनंदामध्ये होते, खुशीत होते. त्या टायमाला पार्वताई साहेबांनी सांगितलं मला एक तुम्हाला मागणी मागायची म्हणे, मागू का? हा म्हणे मग आनंदाच्या भरात होते ना, माग म्हणे काय मागायचं. मग तिने सांगितलं माझी दाशी आहे, जया नावाची दाशी आहे, तिची इच्छा आहे मला तुमची भाई हवा म्हणजे राणी व्हावं वाटतं. मग महादेव साहेब काय हरकत नाही, पुढच्या अवतारामध्ये ज्यावेळेस मी खंडेराय होईन त्या टायमाला तू बानू होशील आणि तुला पडून आणीन. मोठी पाहती बानू झालेली जयादाशी मार्तंड विजय ग्रंथामध्ये दाखवलेला आहे असं. म्हणून अशी देवाची महिमा गावा तेवढी थोडी. म्हणून काय सांगितले आहे बघा, या देवाची भक्ती करावा तेवढी थोडी. भक्ती कशी? भक्तीची गळ्या भंडारिया, भक्तीची गळ्या भंडारी होईनारी ती तुमच्या नाव घेता विघ्न दूर.
विघ्न दूर पडती हेडी हेडिया ये दिरदा दी दिरिया.
भंडारी कोणची? ही कातडीची भंडारी एक दाखवलेली, पण खरी भंडारी कोणची? आत्मलिंग भंडारी, भक्तीची भंडारी दाखवलेली आहे. बघा जसे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंग तसे आपल्या खंडोबा देवाचे बारा ठाणे. महाराष्ट्रामध्ये आले सात आणि कर्नाटकामध्ये आले पाच. तसं भंडाऱ्या सुद्धा बारा आहे. कोणी तक्षिम्या म्हणतो, कोणी भंडाऱ्या म्हणतो, कोणी काही खालच्या भागात तक्षिम्या म्हणतो. तर बारा भंडाऱ्या बारा भंडाऱ्या खंडेरायाच्या. म्हणून तर त्यापैकी आपली ही आत्मलिंग भंडारी खरी भक्तीची भंडारी, भक्तीची भंडारी होईनारी ती तुमचे नाम घेता विघ्न दूर पळती. तुमच्यावर किती विघ्न येऊ द्या, किती संकट येऊ द्या, अंतकरणापासून त्या खंडेरायाला हाका मारा. त्याच्या नावाचा पिवळा भंडारा उधळा, त्याला हाका मारा, हे खंडेराया आमच्यावरती संकट आलं एवढं दूर कर. नक्कीच तुमचं संकट दूर केल्याशिवाय राहणार नाही, पण त्याच्यावर भाव लागतो.
देवावर आलं तर सोनं होतं, मसाल्याच्या डब्यात गेलं तर हल हलकुंड. म्हणून भक्तिबाय त्याचं नाव भंडारा बी म्हणते, त्याला सोनं बी म्हणते आणि हळकुंड बी म्हणते आणि हळद बी म्हणते. गुणकारी बी, औषधी सुद्धा आहे. तुम्हाला किती लोखंड लागू द्या, कितीही लोखंड लागू द्या, खंडेरायाचा भंडार जर भरला ना कधीच पिकणार नाही बरं का. औषधी सुद्धा येईल. म्हणून अशी देवाची फक्त त्याच्यावर भाव पाहिजे बघा. म्हणून भक्तीची गड्या भंडारी होईनारी ती, तुमचे नाव घेता विघ्न दूर पळ,
पळती हेदी हेदिया हेदी रे दा दी दिया
तुमचे नाव घेता विघ्न दूर पळती.
हेदी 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 रे दा दी दिया
कुटुंबा युवकाचा कुटुंबा युवकाचा भरे भरपूर, वारी वारी बोलतो देवादास किंगर,
हेदी हेदिया हेदी रे दा दी दिया
वारी वारी बोलतो देवादास किंगर.
हेदी हेदिया हेदी रे दा दी दिया
गुरु बबन कवन करिया, गुरु बबन कवन करी गळ्या भंडारी, हा मिशा लोळतो तुमच्या चरणावर,
चरणावरी हेदी हेदिया हेदी रे दा दी दिया
हा मिशा लोळतो तुमच्या चरणावर.
हेदी हेदिया हेदी रे दा दी दिया.
गुप्तदान.